Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथे ऑपोजिट्स वर्ड्स बघणार आहोत आणि ऑपोजिट्स वर्ड्समध्ये म्हणजेच antonymsमध्ये आपण जे antonames बघणार आहोत ते prefix in, म्हणजे इन हा हा जो शब्द आहे, इन अगोदर लावल्यामुळे जे विरुद्धार्थी शब्द तयार होतात ते आपण इथे बघणार आहोत. एक्झाम्पल बघा इथे ॲबिलिटी, ॲबिलिटी ऑप ॲबिलिटीच्या अपोजिट वर्ड कोणता येतो? इनॲबिलिटी. म्हणजे I N in, in हा त्या शब्दाच्या अगोदर लावलेला आहे. म्हणजे हे जे antonames तयार झालेले आहेत ते कसे आहे? prefix इनने तयार झालेले आहेत. ठीक आहे, तर असेच antonames आपण इथे बघणार आहोत. बघा, पहिला जो आहे तो ॲबिलिटी. ॲबिलिटीचा काय येईल? इनॲबिलिटी. ॲक्टिव्हिटी, इनॲक्टिव्हिटी. त्यानंतर decent, indecent, comparable, incomparable, curable, incurable, complete, incomplete, decision, indecision. म्हणजे हे सगळे जे ऑपोजिट्स आहेत, ऑपोजिट्स आहे म्हणजे antonames जे आहेत ते इन या prefixमुळे तयार झालेले आहेत. बघा, डेफिनाईट, इनडेफिनाईट. त्यानंतर पुढचा convenience, inconvenience, dependent, independent, direct, indirect, secure, insecure, divisible. पुढचं आहे डिव्हिजिबल, त्याच्या ऑपोजिट काय येईल? इनडिव्हिजिबल. एक्झिक्युएबल, एक्झिक्युएबलच्या ऑपोजिट काय येईल? इनएक्झिक्युएबल, I N in. नंतर इफेक्टिव्ह, इफेक्टिव्हच्या ऑपोजिट येईल इनइफेक्टिव्ह. सिग्निफिकंट, सिग्निफिकंटच्या ऑपोजिट काय येईल? इनसिग्निफिकंट. त्यानंतर सायन्स, सॉरी सिन्सिअर, सिन्सिअरच्या ऑपोजिट काय येईल? इनसिन्सिअर. नंतर इफेन्सी, इफेन्सीच्या ऑपोजिट येईल इन इफेन्सी. हे जे antonames आपण बघितले ते सर्व antonames कोणते होते? तर prefix इनने तयार झालेले antonames होते. आता आपण पुढचे बघूया की prefix डिसने तयार झालेले antonames. ठीक आहे, आता बघा ॲडव्हान्टेज, ॲडव्हान्टेजच्या अगोदर काय लावलं आहे? Dis, D I S, disadvantage. ठीक आहे, नंतर agreeable, disagreeable, loyalty, disloyalty, obey, disobey. त्यानंतर पुढचं बघा appear, disappear, approve, disapprove, belief, disbelief, comfort, discomfort, connect, disconnect, honest, dishonest, honour, dishonour, Incline, disincline, order, disorder, pleasure, displeasure, prove, disprove, qualify, disqualify, repute, disrepute, respect, disrespect, unite, disunite, use, disuse. ठीक आहे. या पद्धतीने आपण इथे इन आणि डिसने तयार होणारे antonames इथे बघितले आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये अन, यू एन अन आणि त्यानंतर मिस, एम आय एस मिसने तयार होणारे इथे antonames बघणार आहोत. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.